चला तर मित्रांनो, आज आपण सर्वांच्या आवडीची एक मशरूमची भाजी बनवणार आहोत, एकदम झणझणीत. तुम्ही बघू शकता इथे छानपैकी मी आता मशरूम धुवून घेतलेला आहे. तर आता आपण भाजी बनवूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता भाजी करता लागणारं साहित्य. इथे मी थोडंसं खोबरं घेतलं होतं, एक छोटी वाटी, ते छानपैकी लालसर थोडं भाजून घेतलेलं आहे आणि 2 कांदे मी थोडे लालसर भाजून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याचं वाटण करून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे मी आता छान वाटण करून घेतलेलं आहे, एकदम बारीक. इथे बारीक वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे जे आपले मशरूम आहेत आपण धुवून घेतले होते ते आपल्याला एकदम बारीक कट करायचे आहे. तर मित्रांनो, मी आता हे मशरूम बारीक कट करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे छानपैकी आता हा आपला जो मशरूम आहे तर हा खालचा भाग जो आहे आपल्याला हा कट करून टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला मशरूमचा जो खालचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. आता हे मशरूम मी कट करून घेणार आहे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला मशरूम बारीक कट करायचे आहेत भाजी करता. आणि हे डबल एकदा छानपैकी खळखळ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता इथे मी कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे, एक पळी छानपैकी तपलेला आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे मी थोडेसे जिरे ॲड करणार आहे. तेल छानपैकी गरम झालेले आहे, आता मी ते थोडेसे जिरे ॲड केलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर 1 चमचा अद्रक लसणीचा पेस्टसुद्धा ॲड केलेला आहे. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण जे मशरूम आता कट केले होते ते छानपैकी मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. अजून आता आपण त्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. इथे आपल्याला थोडे मशरूम फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता मशरूमला छानपैकी पाणी सुटलेलं आहे. इथं आपल्याला याचं पाणी पूर्ण आटू द्यायचं आहे. याचं पाणी आटून थोडं आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, छान पाणी सुटलेलं आहे मशरूमला. हे पूर्ण पाणी आपल्याला आटून घ्यायचं आहे. आता मी याला 5 ते 10 मिनिट ठेवणार आहे. छान याचं पाणी आटल्यानंतर आपण भाजी बनवूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे छानपैकी आता आपल्या मशरूमचं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. हे बघा मित्रांनो, असं छानपैकी पाणी आटू द्यायचं आहे आपल्याला त्याचं. आणि थोडे फ्राय पण झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता मी हे मशरूम काढून घेते. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे छान आता आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. आता मी मसाला ॲड करते. तर मित्रांनो, आता मी इथे 1 चमच घरगुती मसालासुद्धा ॲड करते. 1 चमच हळद ॲड करूया आपण आता. तर मित्रांनो, इथं आपल्याला तेल सुटस्त मसाला भाजायचा आहे. इथे छानपैकी तेल सुटलेलं आहे मसाल्याला. ते मशरूम फ्राय केले होते ते सुद्धा आता मी याच्यामध्ये ॲड करते. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. तर मित्रांनो, आता मी इथे मशरूममध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता हे आपल्याला छानपैकी उकळू द्यायचं आहे. तर मित्रांनो, इथे मी आता चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे छानपैकी आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर छानपैकी धुवून बारीक कट केलेली आहे, ती सुद्धा ॲड करते. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया अजून एकदा.
तर हे बघा मित्रांनो, सर्वांच्या आवडची मशरूमची भाजी तयार झालेली आहे, एकदम झणझणीत, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मी इथे चपातीसुद्धा घेतलेली आहे खायला आणि काकडी पण घेतलेली आहे. हे बघा मित्रांनो, इथं आपली भाजी तयार आहे खाण्याकरता. तर या तुम्ही पण सगळे खायला, खूपच टेस्टी झालेली आहे. हे बघा मित्रांनो, खूपच छान झालेली आहे भाजी. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली आहे तर. आणि आमच्या अशाच नवीन व्हिडिओ अपडेट बघण्याकरता आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.